आज दुसरी बोट घेऊन चाललोय आपण.
हो, तर नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज पगोल्यानं नाही, आज चाललो आहे बोय मावऱ्यावरती. थो हा थोडीफार काय मच्छी भेटली तर ती कशी खाण्यापुरते बी आणि थोडीफार जास्ती भेटली तर एक दोघांना द्यायचे, तर आज देऊन टाकूया भेटली तर.
मच्छीवरती का? हम्म. तर
तर चला मंडळी, आणि आज मच्छीची बोट घेतलेली आहे मदर मेरी. कशी ही मच्छीला बरी पडते, मोठी बोट आहे, म्हणजे बाहेर बिर कधी जास्त लांब जायचं असलं तर मी हिला टोचन करून बाहेर घेऊन जातो.
ही मोठी बोट आहे ना आपली? हम्म.
तर आज कसं इंजनची बोट घेऊन जा नाही जाणार आहे, इथं जवळपासच ब बघणार आहे. कारण का ऊन बी एवढं खतरनाक आहे की बोलू तसं बोलते ना, गरमीचा महिना चालू झाला असं. कारण का आता सात आठ दिवसा पहिले म्हणजे पाऊस एवढा होता की कंटिन्यू चालूच होता.
हम्म.
तर आम्हाला काय ऊन आणि पाऊस काय नाही, दोन्ही सारखंच आहे. कारण का ऊन असो या पावसाळा असो या हिवाळा असो, आमच्या जो धंद्याचा जो टायमिंग आहे तो आम्ही त्या टायमिंगनुसार आम्ही जातो.
टायमिंग आहे तो.
आता कसं दुपारची समत आहे, आता अशी पाणी आलेलं आहे म्हणून आता इंजनची बोट नाही घेऊन जाणार आहे, छोटीच बोट घेऊन जातोय.
हम्म.
तर चला मंडळी, काय मच्छी भेटेल ते तुम्हाला नक्की दाखवतो. ओके, चला बाय. जाळे आतरले, आता जाळे जाता जाताच समोर जेटी आहे बघा, जाता जाताच इथे बीळ दिसले बघा, पाणी खदूळ आहे, त्याच्यामध्ये बघू आकडा टाकून आहे काय काय खेकडीत.
हम्म. हम्म.
मोठंच बीळ आहे,
हम्म. दोन दोन बिळे आहेत ना?
दोन बीळ आहेत बाजूला. पहिले या बिळामध्ये टाकून बघूया आहे काय. तर असं का ठेवलंय, पण जी झोली असते आमची खेकडे पकडायची झोली, ती राहिली बारक्या बोटीत, ती आज घेतली नाही.
हम्म.
तर कसं दोन्ही बोटीमध्ये सळे ठेवतो, त्यात लोखंडाचे आणि आत स्टीलचे अशी टेम्पररी ठेवली, म्हणजे कधी कधी जाळी बिळी गुंतली तर काढायसाठी आम्ही सळ्या ठेवतो.
हम्म.
आणि त्यात बिळ बिळ बी दिसलं खेकड्यांचं तर ते बी काढायला टाइमपास होतो. तर याच्यात बघूया खेकडे आहे का नाही.
तुम्हाला काय वाटतं, असणार त्याच्यामध्ये?
पाणी खदळ आहे ना, बघूया ना, असलं तर असलं.
हम्म.
हाय हाय हाय, हे बघ हे बघ हे बघ काय आहे बघा, हे बघ हे बघ, आला बघ, हे बघ हे बघ काय माहितीये का, बॉनलेस बॉनलेस पहिलीच बोनी बॉनलेसची झालेली आहे बघा.
चांगलीच बोनी झाली म्हणजे.
तर मंडळी आकडा टाकतोच तो बाहेर आलेला आहे बघा. बघतोय आपल्याला काय बोलतोय काय नाही. हे बघा बघू शकता, आकडा घालायची खोटी नाही की लगेच ओळख दाखवायला बाहेर आलं.
हम्म. लगेच बाहेर आला.
तर मंडळी ती आहे बोनलेस, तर त्याला पाय टाकलेला नाही तर कसं काढायला गेलं की पाण्यात धावत जाईल ते.
हम्म.
तिला आस्तीच घेऊया. ए बाबा तुझ्यापासून आता सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
तर मंडळी बघा
हम्म. चांगलीच बोनी झाली.
चांगलीच बोनी म्हणजे कसं प्युअर बॉनलेस बिगर हड्डी का माल आहे बघा. आणि साईज बी बघा काय भारी आहे.
म्हणजे कालवणाची सवय इथूनच झाली. फ्राय.
तर आज बोललो आज खेकड्यांची जाळी नाही, आज मच्छीवर जाऊया. तर खेकडे कसं बघा आपल्याला ओळख देतेच कुठे बी काय असं ना. तर ती काय सांगते, माझ्यापासून सुरुवात केली तू, आता तर मच्छी पकडायला लागला ना, तर माझ्यापासूनच तू सुरुवात करून आज मच्छीला जा.
हम्म.
आता बघूया काय होते ते. मच्छी नाही भेटली तरी चालेल, कारण का आपल्या मित्रांनी मस्तपैकी चांगली ओळख दिलेली आहे. प्युअर बोनलेस आहे, तर त्याला ठेवतो मस्तपैकी डब्यामध्ये, कारण का नाही तर डब्यात नाही ठेवला तर पाय बी पडला तर तो फुटेल. तर तिला आपण मस्तपैकी त्याला पाण्यात ठेवला
डबे मग. हम्म.
बघा, तो बी मस्तपैकी खुशीने बघा कसा बघा. तर चला मंडळी आता सुरुवात करूया, जाऊ बाहेर, याला मस्तपैकी सावलीत ठेवूया. तर चला मंडळी इथे जवळपासच थोडीफार मच्छी बघू, आणि एक बॉनलेस भेटलेला आपल्याला. तर चला जाळी टाकल्यावर दाखवतो काय आपल्याला मच्छी भेटेल ते. ओके तर चला जाळी टाकली आणि इथं बघा मच्छी लागते बघा कुठं कुठं, अशी टिचकी द्यायला लागली बघ, इथे बी एक लागली बघ. तर काय मच्छी आहे ते काय माहिती नाही, म्हणजे टाकले टाकले बोनी झालेले आहे. आता जरा आपण पाणी थोडा हुसकूया. तर चला तुम्हाला दाखवतो काय मच्छी लागली ती. हा शेडा आहे थोडं थोडं आपण इथं करू,
म्हणजे चिखलावरती करूया का?
कारण का किनाऱ्यावरून पहिला मच्छी ती धावते.
मंडळी बघा, त्या शेडावून आलो, पाणी हा हे करत करत.
उचकत उचकत का?
ही बघा, ही बघा दिसते सफेद सफेद. हो, जी वरस मच्छी बोलते ना, ती बघ कशी लागली बघ. ही बघा, हे बघ,
सगळे त्याच लागलेत का?
हे बघ, इथं दोन लागल्यात, परत इथं इथे दोन लागल्यात. हे बघा केवढी लागली बघा वरस मच्छी. ही बघ, ही बघ, ही बघा केवढी लागली वरस मच्छी.
लाईनीने लागलेत ना?
ही बघा इथे बी लागली बघ, हे बघ इथे बी लागली. हे बघ, हे बघा मोठी लागली बघा. तिला काढून घेतो, नाही तर काय माहिती आहे जायची ती. तर मंडळी बघा,
पीस मस्त आहे ना?
हे बघा कसा पीस भेटलाय बघा.
<laughs>
म्हणजे पहिलीच मस्तपैकी बोनी झाली आपली. आता अजून भरपूर लागलेले आहेत मीडियम साईजच्या. तर आता कसं या शेडावर आपण काढायला घेऊ, नाही तर कसं कुठं कुठं झाडं पडलेले आहेत, मग ते झाडामध्ये जर जाला अटकले मग ते कसं डुबकी मारता येणार नाही.
हम्म.
पाणी काय नाही, पाणी आहे एक सहा सात फूट पाणी आहे. हे बघ, म्हणजे सात फूट पाणी आहे. मग ते काय होईल, भिजायला होईल. ते भिजायच्यापेक्षा जी लागली मच्छी ती आपण काढून घेऊ. ही बघा वरस खायला सरस. बघा काही साईज आहे बघा. कोण बोलणार की या मच्छीला जास्ती काटे असतात, पण काटे असतात पण खायला मस्त लागते. तर चला मंडळी, पहिलाच एक रॉकेट भेटलेला आपल्याला, तर जाळी उचलून घेऊ. ओके, बोईची साईज बघा काय आलंय. पहिलाच पीस आलाय, एकदम खतरनाक आलाय. हे बघा तुम्हाला दाखवतो, जाय बी यायचं नाही तर एकदम खतरनाक पीस आलाय बघा. साईज बघा त्याची काही बघ, ही बघ हे बघा मंडळी,
हातात पण नाही बसत आहे ना.
हे बघा काय पीस भेटलाय बघा,
जायलाच आलेलं वाटतं ना.
हे असतंय बघा. हे बघा कसा भेटला एकदम रॉकेटवानी.
एकदम कडक पीस आहे.
पहिला पहिला बोनीला लोंगा भेटला म्हणजे बोनलेस, आणि हा जाळाला तोही भेटला. मंडळी हे बघा
म्हणजे हे दुसऱ्यांदा जाळी टाकले ना आपण हे. ते वरस आणि हा आता एक भेटला.
मस्त साईज बघा काय आहे ते. चला मंडळी
त्याला ठेवला बाजूला. आता ही ही जाळी उचलून घेऊया आपण.
साईडला बघूया. बघा पुढे बी लागलेली आहे, दाखवतो तुम्हाला. मंडळी बघा पहिले ते दोन बोर आणि तो दुसरा, तो तिसरा, हे बघा चौथा दाखवतो तुम्हाला. चौथा बी मस्तच आलाय बघा. पहिल्याच राऊंडला मच्छी भारी भेटली आपल्याला. हे बघा. तर चला मंडळी जाळे घेतो. तर नमस्कार मंडळी, हे बघा एवढी मच्छी भेटलेली आहे. दोन झोले मारले, दोन झोले मस्त मध्ये मस्त मच्छी भेटली. हे बघा. तर चला आता पाऊस लागलाय आणि वारा पाणी बी खतरनाक सुटलेला आहे, सूर्य बी डुबायला आलेला आहे. तर मंडळी तर चला निघून जाऊया, कारण का आज थोडं वातावरण वेगळंच दिलेलं आहे. कारण का असा जर आम्हाला माहीत पडलं वातावरण असं आहे तर मग आम्ही मच्छी बिच्छी बघत नाही. जी भेटलेली असली ना थोडीफार मच्छी तर आम्ही ती पकडतो आणि निघून जातो.
हम्म.
तर चला मंडळी, सूर्य बी चाललाय तर आपण बी आता निघून जाऊया. आता पाऊस बी एवढा आता चालू झालेला आहे.
हम्म.
पण का अचानक अचानक पाऊस चालू झालेला आहे, क्लायमेट चेंज झालेला आहे.
चेंज झालं.
तर बघू शकता हे बघा, तर पाऊस बी मला वाटतं लय जोशाने पडेल. दुपारी आलो ते एवढं कडक ऊन होतं, चटके लागत होते. तर आता एकदम कालोख केलेला आहे. तर चला मंडळी, जेटीचा रस्ता गाठू. जेटीच्या जवळपासच आहे, लांबी नाही गेलेलो आहे. तर चला जेटीवर तुम्हाला ही मच्छी काय भेटली ती दाखवतो. ओके, तर नमस्कार मंडळी, हे बघा आजची एवढी मच्छी भेटलेली आहे. तर हे वीज तडकायला लागले, म्हणजे बॉम्ब फोडायला लागले. तर चला मंडळी, निघून जावं लवकरच. आणि ही बघा, त्यात एक बोय मस्त भारी भेटले. हे सगळे बोय आहेत आणि हे आपले वरस म्हणजे खायला सरस.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक भेटलाय मस्तपैकी बोनलेस भेटलाय, बिगर हड्डी कमाल फ्रायसाठी, म्हणजे रोजची एक एक तर भेटतोच आपल्याला खायला.
हम्म.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग इथंच संपूया. उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत. Okay, bye. हा मंडळी, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि कमेंट करायला पण विसरू नका.
ओके, आणि कमेंट करायला विसरू नका, नक्की सांगा. चला ओके, काळोख झालाय, घरी जाता जाता पोचून जाऊ.